ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस देशभरामध्ये एच एन पी भीती बाळगली जाते प्रशासन म्हणून वैद्यकीय आपण कशा पद्धतीने खबरदारी काय तयारी सर्वप्रथम सर नमस्कार मी डॉ संजीव ठाकूर लॅपटॉप सुपर इन बॅरेटिक सर्जन आहे सध्या मी अधिष्ठाता म्हणून वैशमपायन पायन मेमोरियल गव्हर्नमेंट कॉलेज येथे कार्यरत आहे कालच आमच्या कमिशनर सरांनी व्ही सी घेतलेली आजच आमचे मंत्रीमहोदय श्री मुश्रीफ साहेब यांनीसुद्धा सी घेतलेली आहे आणि सगळ्या अधिशांना संबोधित केलेला आहे की हा जो व्हायरस आहे हे आपल्या देशामध्ये सापडलेलं आहे कालपर्वाच्या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे तर त्यांनी काही गाईडलाईन्स आम्हाला सांगितलेलं आहे की सर्वप्रथम कोविडचा अनुभव आमच्या पाठीशी आहे की आपण जे मेडिकल हेल्थ वर्कर आहे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या आजाराचा सामोरा करायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक प्रोटोकॉल तयार केलेला आहे की सर्वप्रथम आज मी सगळ्या डॉक्टरांची आणि जी हेल्थ केअर बैठक घेतलेली आहे आणि त्यांना मोटिवेट केलेलं आहे की आपल्याला हा जो व्हायरस अनफॉर्च्युनेटली जर वाढला तर त्याला कसं सामोरं जायला पाहिजे त्याच्या गोष्ट त्याला कसं ट्रीटमेंट द्यायला पाहिजे नंतर आम्ही ज्या ॲन्सरी गोष्टी असतात ऑक्सिजनचा सप्लाय आहे त्यात लिक्विड मेडिकल ऑक्सिजन हा टँक आहे याची मी पाहणी केलेली आहे नंतर जम्बो सिलेंडरची अवेलेबल केलेली आहे आणि पी एस ए प्लांट आहे त्याचीसुद्धा काही जर रिपेरिंग लागली ते आम्ही रिपेरिंग करून घेऊ म्हणजे ऑक्सिजन साठा पूर्ण राहील औषधांचा साठा सगळा आम्हाला त्यांनी पूर्ण पावर दिलेलं आहे की कुठलंही औषध हे कमी पडता कामा नये नंतर स्वच्छता आत्ताच माझा हॉस्पिटल डाऊन झालं आहे स्वच्छतेसाठी आम्ही रजिस्टर केलेलं आहे की प्रत्येक वॉर्ड सिस्टरने नंतर डॉक्टर आणि ते स्वच्छता वर्ग या तिघांनी रोज साईन करायची तीन वेळा म्हणजे स्वच्छता होते की नाही मला कळेल सगळ्या गोष्टी म्हणजे या तीनच्या गोष्टी आपण जर त्यावर कॉन्सनेट केला तर नक्कीच आपण या आजारापासून बचाव करू शकतो या आजाराचे सिम्टम असे आहेत की सर्दी पडसं खोकला हे नव्वद टक्के लोकांनंतर काही लोक जे नवजात शिशू आहे म्हणजे एक वर्ष आतले किंवा साठी प्लस आणि ज्यांना को मॉडि को म्हणजे ज्यांचा हायपरटेन्शन आहे त्यांना डायबिटीज आहे त्यांना हार्ट इश्यूज आहे किंवा नास्तमा आहे किंवा सिओपिडी आहे किंवा स्मॉल एअरवे ऑब्स्ट्रक्शन आहे ह्या लोकांना जरा आपण काळजी घ्यायला लागते राहिला प्रश्न आयसोलेशन वॉर्डचा आत्ता तर गरज नाही आहे पण आम्ही दोन बेड पिडियाटिकसाठी दोन बेड आणि दोन बेड ज ॲडल्टसाठी ठेवलेले आहे जर यदा का जर पेशंटची संख्या वाढली तर आम्ही ते वाढवण्यात येतील आणि आजच्या जे आम्हाला महोदयांनी निर्देश दिले की सगळ्यांनी मिळून या आजारासाठी फाईट केलं फक्त घाबरू नका कारण जे काही आम्ही लिटरच्या आत्तापर्यंत वाचलेलं आहे की असं गंभीर रुग्ण होत नाही आहे त्यामुळे पण आपण एक बेसिक काळजी घेतली पाहिजे की रोज व्यायाम करा नंतर चांगलं फू जंक फूड टाळा व्हिटॅमिन सीच्या गोळ्या ज्या मिळाल्या त्या घ्या किंवा चांगली फळं खा आणि गर्दीच्या ठिकाणी टाळा शक्यतो हॉस्पिटलमध्ये येणार असाल तर आपणही मास्क लावणार मी मास्क लावा आणि आपल्याला जर सिमटम सर्दी पडसं खोकला झाला चुकून तर डॉक्टर सांगून आपण आपल्या घरात वेगळे राहा जेणेकरून आपण दुसऱ्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ नका एवढ्या ज्या नाफक गोष्टी जर नक्कीच पाळल्या तर आपण या आजाराला चांगल्या प्रकारे सामर्थ्याने तोंड देऊ शकतो